देवघरात तुळशीपत्र आणि बिल्वपत्र कसे अर्पण करावे जाणून घ्या संपूर्ण माहिती. नमस्कार मंडळी, हिंदू धर्मात तुळशीपत्र आणि बिल्वपत्र अत्यंत पवित्र मानले जातात. भगवान विष्णू आणि श्रीकृष्णाला तुळशीपत्र अर्पण करणे पुण्यकारक समजले जाते, तर भगवान शंकराला बिल्वपत्र वाहण्याने विशेष कृपा प्राप्त होते. पण हे पत्र अर्पण करताना काही विशिष्ट नियम आणि मंत्र पाळले पाहिजेत. चुकीच्या पद्धतीने अर्पण केल्यास त्याचा योग्य परिणाम मिळत नाही. आज आपण तुळशी आणि बिल्वपत्र अर्पण करण्याचे शास्त्र, त्याचे फायदे आणि मंत्र याबद्दल संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर सर्वप्रथम आपण तुळशीपत्र अर्पण करण्याचे कोणते शास्त्र आहेत ते बघूयात. तर कोणत्या देवतांना तुळशीपत्र अर्पण करावे? तर भगवान विष्णू, श्रीकृष्ण, श्रीराम, वामन अवतार, सत्यनारायण आणि लक्ष्मीनारायण यांना तुळशीपत्र वाहणे अत्यंत शुभ मानले जाते. तसेच श्री गणपतीलाही तुळशीपत्र वाहू शकतो, परंतु विशेष पूजनाशिवाय गणपतीला तुळशीपत्र वाहण्यास मनाई आहे. आता आपण बघितलं कोणत्या देवतांना तुळशीपत्र अर्पण करावे. आता आपण बघूयात तुळशीपत्र कधी तोडावेत, ह्याचे देखील महत्त्वाचे नियम आहेत. तर तुळशीपत्र दुपारी आणि संध्याकाळी तुळशीचे पाने तोडू नयेत. तसेच एकादशीच्या दिवशी तुळशीपत्र तोडणे पूर्णतः वर्ज्य आहे. तर नेमकी तुळशीपत्र कधी तोडावे? तर तुळशीपत्र सकाळी सूर्योदयानंतर आणि स्नानानंतर तोडणे योग्य असते. तसेच तुळशीपत्र नुसते तोडू नये, तर ओम सुभद्राय नमः हा मंत्र उच्चारावा. तसेच पाने तोडताना तुळशीला कधीही अपमानकारक शब्द बोलू नयेत. तर हे झाले तुळशीपत्र कधी तोडावेत आणि महत्त्वाचे नियम. आता आपण बघूयात तुळशीपत्र अर्पण करण्याचे शास्त्र आहे का, तर ते पण आपण बघूयात. तर तुळशीपत्र नेहमी शुद्ध आणि ताजे असावे. तसेच कोरडे, खराब किंवा गळलेले तुळशीपत्र देवाला अर्पण करू नये. तुळशीपत्राचा देठ काढून अर्पण करावा, कारण देठ विष्णूला अप्रिय आहे. तसेच तुळशीपत्र अर्पण करताना त्यावर कुंकू लावावे आणि श्री विष्णूच्या चरणी ठेवावे. आता आपण बघूया तुळशीपत्र अर्पण करताना कोणता योग्य मंत्र म्हणावा. तर तुळशीपत्र अर्पण करतानाचा योग्य मंत्र आहे ओम तुलस्य मृतजन्मासी सदानंद करी सती श्रीकृष्णस्य प्रिय पात्र नमस्ते नारदनंदिनी. हा योग्य मंत्र तुळशीपत्र अर्पण करताना म्हणावा. हा मंत्र मी तुमच्या माहितीसाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण दिलेला आहे. आता आपण तुळशीपत्र अर्पण करण्याचे शास्त्र बघितले. आता आपण बघूयात बिल्वपत्र अर्पण करण्याचे शास्त्र कोणते आहेत. तर सर्वप्रथम भगवान शंकराला बिल्वपत्र वाहण्याचे महत्त्वाचे नियम आहेत.
तर बिल्वपत्र हे भगवान शंकराला अत्यंत प्रिय आहे. शास्त्रानुसार एक बिल्वपत्र वाहिले तरी त्याचे हजार बिल्वपत्र वाहिल्या एवढे पुण्य मिळते. तसेच बिल्वपत्र अर्पण केल्याने पापनाश होतो आणि आरोग्य संपदा मिळते आणि धनलाभ देखील होतो. आता आपण बघूया बिल्वपत्र कधी आणि कसे तोडावे. तर बिल्वपत्र सकाळी सूर्योदयाच्या वेळी आणि स्नानानंतरच तोडावे. बिल्वपत्र तोडताना देखील ओम नमः शिवाय हा मंत्र म्हणावा. तसेच अमावस्या, संक्रांती, चतुर्दशी आणि संध्याकाळच्या वेळी बिल्वपत्र तोडू नयेत. आता आपण बघूया बिल्वपत्र अर्पण करण्याचे नियम कोणते आहेत. तर बिल्वपत्र शुद्ध आणि ताजे असावे. तीन पाने असलेले बिल्वपत्र अधिक शुभ मानले जाते. बिल्वपत्र वाहण्याआधी त्याला गंगाजल आणि शुद्ध पाणी शिंपडावे. तसेच बिल्वपत्राचा देठ काढून अर्पण कधीही करू नये. आता आपण बघूया बिल्वपत्र अर्पण करतानाचा म्हणायचा योग्य मंत्र कोणता आहे. तर तो मंत्र आहे त्रिदल त्रिगुणाकार त्रिनेत्र च त्रयायुधम त्रिजन्म पाप संहार एक बिल्व शिवार्पणम. हा योग्य मंत्र आहे बिल्वपत्र अर्पण करताना म्हणायचा. हा मंत्र डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील मी दिलेला आहे. आता आपण बघूयात बिल्वपत्र का उलटे वाहू नयेत. शास्त्रात स्पष्ट सांगितलेले आहे की बिल्वपत्र कधीही उलटे वाहू नये. याचे दोन प्रमुख कारणे आहेत. तर सर्वप्रथम आपण धार्मिक कारण बघूया. धार्मिक कारण म्हणजे तर बिल्वपत्र त्रिदल म्हणजेच तीन पत्रांच्या रूपात असते, जे त्रिमूर्तीचे ब्रह्मा, विष्णू, महेश यांचे प्रतीक आहे. तसेच उलटे बिल्वपत्र अर्पण केल्यास भगवान शंकर अप्रसन्न होतात आणि त्याचा अनिष्ट परिणाम देखील होतो. हे झाले धार्मिक कारण. आता आपण बघूया वैज्ञानिक कारण कोणतं आहे. तर वैज्ञानिक कारण म्हणजे बिल्वपत्रात औषधी गुणधर्म असतात, जे योग्य प्रकारे वाहिल्यास अधिक प्रभावी ठरतात. तसेच बिल्वपत्र उलटे वाहिल्यास त्याचा स्पर्श योग्य प्रकारे होत नाही आणि त्याचा संपूर्ण लाभ देखील मिळत नाही. आता हे झाले धार्मिक आणि वैज्ञानिक कारण आपण बघितले बिल्वपत्र का उलटे वाहू नये. आता आपण बघूया तुळशीपत्र आणि बिल्वपत्र वाहण्याचे फायदे कोणते कोणते आहेत. तर सर्वप्रथम आपण बघूया तुळशीपत्र वाहण्याचे फायदे. तर विष्णू आणि श्रीकृष्णाची कृपा मिळते, घरात सुख शांती आणि धन वैभव येते, मानसिक तणाव कमी होतो, आरोग्य सुधारते आणि रोगप्रतिकार शक्ती देखील वाढते. हे झाले तुळशीपत्र वाहण्याचे फायदे.
आता आपण बघूया बिल्वपत्र वाहण्याचे कोणते फायदे आहेत. तर भगवान शंकराच्या कृपेने सर्व प्रकारचे दोष दूर होतात. घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. शनी आणि राहू केतूच्या दोषांपासून देखील संरक्षण मिळते. तसेच आरोग्य उत्तम राहते आणि मानसिक शांती मिळते. हे झालं बिल्वपत्र वाहण्याचे फायदे. आता आपण थोडक्यात या व्हिडिओचा निष्कर्ष काय आहे तो बघूयात. तर तुळशीपत्र आणि बिल्वपत्र अर्पण करण्याचे शास्त्र पाळले तर त्याचा विशेष लाभ मिळतो. योग्य मंत्र आणि नियम पाळल्यास ईश्वरी कृपा प्राप्त होते आणि जीवनात सुख समृद्धी येते. हे नियम जाणून घेतल्यानंतर तुम्ही देवघरातील पूजेमध्ये अधिक श्रद्धेने तुळशीपत्र आणि बिल्वपत्र अर्पण करू शकता. मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला का? व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा. ही माहिती देखील आपल्या ग्रुपमध्ये शेअर करा, इतरांना देखील त्याचा फायदा होईल. तसेच चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन जरूर दाबा. धन्यवाद.